नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृतीपुस्तिका इयत्ता सातवी, त्यामध्ये घटक आहे माझी मराठी. बघा मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग सुरुवात करूया. माझी मराठी कविता सातवी. कृती एक, खालील शब्दांना समानार्थी शब्द लिही, त्यापासून वाक्य तयार कर. तप्त समानार्थी शब्द आहे उष्ण, गरम अशा पद्धतीने. यापासून वाक्य आपण असं तयार करू शकतो, ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि त्यातून तप्त लावारस बाहेर पडू लागला. थोरवी मोठेपण, माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी. आई, माता, माय, जननी. वाक्यात उपयोग, स्वामी त्यांनी जगाचा आईविना भिकारी. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. महाराष्ट्रातील विविध बोलीभाषांची यादी कर. उत्तर, मराठी, वऱ्हाडी, कोकणी, अहिराणी, मालवणी, गोरमाटी. मराठी भाषेची थोरवी वर्णन करणारी ना संत ज्ञानेश्वरांची ओवी शोध आणि या ठिकाणी माझा मराठीचा बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐशी अक्षरे रसिका मिळवीन, जिये कोवळी केची न पाडे, दिसती नांदींचे रंग थोडे, वेदे परिमळाचे विक मोडे जयाचे. ही ज्ञानेश्वरांनी लिहिलेली जी ओवी आहे मराठी भाषेचे वर्णन करणारी आपण लिहिलेली आहे मित्रांनो. यापैकी आपण थोडाशी जी एक दोन तीन अंतरे आहेत तेवढे आपण लिहायचे आहेत. कृती, मराठी भाषेतील कोणतेही दहा प्रसिद्ध साहित्यिक व त्यांच्या साहित्यिक कृतींची माहिती मिळेल. पहिली साहित्यिक आणि साहित्यकृती. एक, पु ल देशपांडे साहित्यकृती अपूर्वाई बटाट्याची चाळ. दोन, अनिल बाबूराव गव्हाणे साहित्यकृती बळीराजा कविता संग्रह. प्र के अत्रे म्हणजेच प्रल्हाद केशव अत्रे यांची साहित्यकृती झेंडूची फुले कविता संग्रह. विवा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांची साहित्यकृती नटसम्राट. नाशी फडके नारायण सीताराम फडके साहित्यकृती अखेरचे बंड कादंबरी. त्यानंतर रणजित देसाई स्वामी कादंबरी. भारा भागवत फास्टर फेणे बाललेखक. जयंत नारळीकर यक्षांची देणगी. राम गणेश गडकरी एकच प्याला, प्रेम संन्यास इत्यादी नाटके. विश्वास पाटील यांची युगंधर, पानिपत इत्यादी कादंबरी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
खालील शब्दांचे दोन वेगवेगळे अर्थ लिही व त्या दोन्ही शब्दांचा वाक्यात उपयोग कर. कर म्हणजे हात, दुसरा अर्थ उत्पन्नावरील अधिभार. हात या शब्दाचा वाक्यात उपयोग. श्रीकृष्णाने अर्जुनाने श्रीकृष्णास हात जोडून नमस्कार केला. दहा लाखापेक्षा अधिक उत्पन्नावर दहा टक्के अधिभार द्यावा लागतो. ऋण म्हणजेच कर्ज आणि वजा. कर्ज या शब्दाचा वाक्यात उपयोग. बँकेकडून शेतकऱ्यांना अल्प दराने कर्ज दिले जाते. पूर्णांक संख्या समूह म्हणजे शून्य अधिक व वजा चिन्ह असलेल्या संख्यांचा समूह होय. मराठी भाषेचा गौरव करणाऱ्या घोषणा व सुभाषिते. उत्तर. माझा मराठीचा बोलू कौतुके, परी अमृतातेही पैदा जिंके. माझी मराठी माझी मराठी, सर्वांच्या खेळू द्या ओहोटी. स्वराज्याचे तोरण चढे, गर्जती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल. धर्मपंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आपणच आपणाशी तारी, मराठीची किमया न्यारी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी व्हिडिओ मिळवण्यासाठी YouTube dot com at the rate शैक्षणिक स्वराज पेजला भेट द्या. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक स्वराज YouTube channel. Thank you.